मी काँग्रेस पक्षात काम करत होतो. तर काँग्रेस पक्षात काम क चोवीस वर्षापासून करतोय. मी काँग्रेसचा सक्रिय कार्यकर्ता एक आहे मी आणि पदाधिकारी पण होतो. परंतु मला कळलं की हे तिकीट आपल्याला नाही मिळणार आहे, तर त्यामुळे मी ती काँग्रेस पक्षाचा सदस्य राहून मी निवडणूक नाही लढू शकलो. मग काँग्रेस पक्षाचा मी राजीनामा दिला आणि अपक्ष म्हणून फॉर्म भरला. असं तर सगळेच काँग्रेसचे माझे कार्यकर्ते म्हणतात की म्हणजे की बाबा तुम्हालाच तिकीट मिळालं, तुम्हाला का नाही मिळालं तिकीट, या काय गोष्टी होत्या. तो पदवीधर आर्थिक विकास महामंडळ स्थापन झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये भरीव तरतूद करून त्यांना तिथं अर्थसहाय्य मिळाला पाहिजे बिझनेस करण्यासाठी, स्वयंरोजगार करण्यासाठी. तर मी कोकण पदवीधर मतदारसंघातून निवडणुकीस उभे आहे. माझं नाव नागेश किसनराव निमकर. आतापर्यंत मी कोकणातून कणकवलीपासून दौरा करत आलेलो आहे. बऱ्याच ठिकाणी पत्रकार परिषदे झालेल्या आहेत. कोकणामध्ये पनवेल हा चांगल्यापैकी डेव्हलपमेंट झालेलं शहर आहे. तसंच कोकणात ठाणे जिल्हा एक पाहायला गेलं तर डेव्हलपमेंट झालेलं शहर आहे आणि पालघरमध्ये वसई. पण बाकीच्या ज्या कोकणात आपण जातो तर तिथं काही डेव्हलपमेंट अजूनपर्यंत झालेली नाही. तिकडची खूप मोठी उणीव आहे की त्या ठिकाणी दळणवळण नाही, पर्यटन क्षेत्रासाठी वाव आहे परंतु पर्यटन क्षेत्राचं काय डेव्हलपमेंट नाही आहे. पनवेल भागामध्ये सिडको ही मोठी संस्था असल्यामुळे ती सतत पनवेलमध्ये डेव्हलपमेंट करत असते आणि बरीचशी लोकवस्ती या पनवेल भागामध्ये वाढलेली आहे. आज पनवेल भागामध्ये पदवीधर जे आहेत मोठ्या संख्येने पदवीधरांचं नोंदणी झालेली आहे. एकतीस हजार पदवीधर मतदान आहे पनवेलमध्ये. आज जर पनवेलची मतदान जर शंभर टक्के जर झाले तर तो निर्णायक ठरू शकतो पनवेल एकटाच. एकटा पनवेल हा भाग म्हणजे या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरू शकतो जर त्याचं मतदान शंभर टक्के झालं तर. कारण एवढं मोठ्या मताधिक्य इथे वाढलेलं आहे या आता नोंदणीमध्ये. मागच्या टायमाला कमी झालं पण प पुन्हा नोंदणी घेतली ऑनलाईन वगैरे वेगवेगळ्या प्रक्रियेमधनं तर एकतीस हजारपर्यंत नोंदणी झाले आणि त्या नोंदणी झालेल्या त्यांचे बूथ सव्वीस पोलिंग बूथ आहेत पनवेलमध्ये. आता सव्वीस पोलिंग बूथमध्ये ते मतदान होणार आहे. माझं पनवेलकरांना एवढंच म म्हणणं आहे की गेल्या बारा वर्षापासून भाजपचे उमेदवार जे पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होते आणि आता भाजपमध्ये, ते फक्त निवडणुकी निवडणुका आल्या तरच ते बाहेर दिसतात, त्यांचा प्रचार दिसतो, ते दिसतात, परंतु जेव्हा निवडणुका संपतात ते निवडून येतात तर त्याच्यानंतर ते कधीच कुठेच दिसत नाही. आज त्यांना तीन करोड रुपये आमदार निधी मिळतो दरवर्षी. आतापर्यंत त्यांना छत्तीस करोड रुपये आमदार निधी मिळालेला आहे. तर चला ठीक आहे, ते ठाण्यात राहतात पण ठाण्यात पण कुठे त्यांचा बोर्ड लागलेला आजपर्यंत कोणी पाहिला नाही की आमदार निधीमधून त्यांनी काय पायाभूत सुविधा हे केल्या असतील, लोकांना दिल्या असतील, असं काहीच त्यांचं काम दिसत नाही आहे. फक्त इलेक्शन लढवायचं पैशाच्या जोरावरती आणि तिथे मतदान एवढ्या रुपयाला एवढ्या रुपयात विकतो, तेवढ्या रुपयामध्ये मी मतदान विकत घेतो. कारण मी जेव्हा मतदाराकडे जातो तर ते हेच बोलतात की भाजपचे आमदार तर आम्हाला एवढे पैसे देत आहेत, तुम्ही किती देत आहेत? तर ही सवय पण त्यांनी लावलेली आहे. कारण हा मतदार जो आहे हा सुशिक्षित जाणता मतदार आहे, पदवीधर मतदार आहे. त्याने त्याने त्याच्या भविष्याचा विचार करायला पाहिजे की एक विधान परिषदेमध्ये जेव्हा मी निवडून जाणं मी इलेक्शन लढतोय तर मी याच्यासाठी जातोय की पदवीधर जो बेरोजगार आहे त्याची जे बेरोजगार कशी आपल्याला दूर करता येईल, इथे उद्योग कसे आणता येईल बाकी ठिकाणी. जसं आता कोकणातले लोक मुंबईला येतात नोकरी करण्यासाठी, कोकणात कोणी राहायलाच तयार नाही आहे, कारण तिथे काय नोकऱ्या नाही, काय नाही, उत्पन्न नाही, काय नाही. तसंच पनवेल तर आता डेव्हलपमेंट आहे, म्हणजे तिकडचे लोक पनवेलमध्ये येत असतील, पण पनवेलचा विकास मोठ्या झपाट्याने होतो आहे. पण पनवेलच्या काही गोष्टी उणीवा बरेच आहेत. ट्रॅफिकची समस्या आहे पनवेलमध्ये, कारण मोठमोठ्या लोडेड गाड्या जा जातात इकडनं आणि ॲक्सिडेंट नेहमी होत असतात. इथे बरेचसे इन्स्टिट्यूट आहेत, विद्यार्थी शिकायला येत असतात, परंतु ते जे शिक्षण शिकतात इकडे तर ते खूप महागडं शिक्षण झालेलं आहे पनवेलमध्ये. त्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारकडनं स आज सरकारला या पनवेलच्या डेव्हलपमेंटमधून भर भरपूर पैसा जातो, पण इकडे जे गरीब पदवीधर आहेत, जे त्यांची मुलं शिकत असतील किंवा त्यांच्यासाठी शिक्षण व्यवस्था काय इथे कुठून पैसा आणणार एवढा? कारण इकडे सगळे महागडे शिक्षण संस्था आहेत, सर्व दिग्गज लोकांची शिक्षण संस्था आहेत, ते पण राजकारणी लोक आहेत, पण त्यांना काही पडलेली नाही जनतेची, आणि त्यांनी तो व्यवसाय बाजार मांडलेला आहे या पनवेल भागामध्ये किंवा न्यू मुंबई भागामध्ये, कळंबोळी वगैरे या ठिकाणी बरेच शिक्षण संस्था आहेत. तर या माध्यमातून मी सांगू इच्छितो की पनवेलमध्ये जी शिक्षण व्यवस्था आहे ती गरिबांना कमी दर याच्यामध्ये शिक्षण मिळावं त्यांना आणि दर्जे दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि इकडे जो शिक्षक मतदार आहे त्याचे दोन विषय आहेत की तो पदवीधर आहे आणि त्याला पदवीधर वेतन मिळत नाही आहे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. तसेच शिक्षकांना जी जुनी पेन्शन योजनाची फार गरज आहे त्यांना, कारण रिटायर झाल्यानंतर त्यांना त्यांचं भविष्य एकदम अंधारात दिसतंय. तर जुनी पेन्शन योजना लागू झाली तर त्यांना त्यांच्या भ भविष्यासाठी ते खूप सोयीस्कर होईल. त्यासाठी सुद्धा आपण शिक जास्त करून या कोकण पदवीधरमध्ये शिक्षक जास्त मतदार आहेत, पदवीधर मतदार, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यामध्ये पनवेलमध्ये जवळजवळ मला वाटतं फिफ्टी पर्सेंट शिक्षक मतदार असतील पदवीधर, त्यांच्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. तसेच पनवेलच्या विकासासाठी जे काय काम करता येईल मला, जशा सूचना येतील इकडच्या जनतेच्या किंवा पदवीधरांच्या, त्या पद्धतीने मी ते प्रश्न मी विधान परिषदेत मांडीन. जर निवडून आलो त्या त्याच्यानंतर ती ते सगळ्या गोष्टी आहेत. पण मला जास्तीत जास्त मतांनी पनवेलकरांनी निवडून द्यावं. पनवेलसाठी मी भरीव कामगिरी करेन. पनवेलचे जे काय पायाभूत सुविधा असतील, पनवेलच्या ज्या काही अडचणी अडीअडचणी असतील, काही समस्या असतील, सेतूसारखे विषय आहेत, जातीचे दाखले आहेत, उत्पन्नाचे दाखले आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या शिथिल करता येईल आपल्याला. थोड्या कायद्यामध्ये शिथिलता आणू आपण, त्यासाठी फाईट करू. गव्हर्नमेंटला तर त्या पद्धतीने सांगू की या काही गोष्टी आहेत त्या शिथिल करा, जेणेकरून मुलांना दाखले लवकर मिळतील. सी ई टीसारखे विषय आहेत की त्यांना सी ई टीमध्ये नवीन मुलं असतात, त्यांना सी ई टीचा फॉर्म भरता येत नाही, ऑनलाईनचा प्रॉब्लेम आहे. या सगळ्या गोष्टी सुटसुटीत होण्यासाठी शिक्षणवर जास्त भर देणार आहे मी, की जेणेकरून पनवेलच्या विद्यार्थ्यांना सोयीस्कर होईल सगळ्या गोष्टी करताना आणि त्यांच्या पालकांनासुद्धा जास्त अडचण होणार नाही ॲडमिशन वगैरे घेताना. या सगळ्या गोष्टीची आपण योजना आखून त्या पद्धतीने आपण पनवेलमध्ये काम करू.
सर, तुमचे तुमच्याबद्दल सांगा, म्हणजे तुम्ही कुठून बिलॉंग करता आणि निवडणुकीला का सामोरे जाता आणि पार्श्वभूमी तुमची संघटना कोणती आहे, याच्यामध्ये काम करत असताना आपले पदाधिकारी वगैरे कुठल्या संघटनेमार्फत तुम्ही काम करता, तेव्हा निवडणुकीत उतरला?
मी काँग्रेस पक्षात काम करत होतो.
ओके.
तर काँग्रेस पक्षात काम क चोवीस वर्षापासून करतोय मी. काँग्रेसचा सक्रिय कार्यकर्ता एक आहे मी आणि पदाधिकारी पण होतो. परंतु मला कळलं की हे तिकीट आपल्याला नाही मिळणार आहे, त्यामुळे मी ती काँग्रेस पक्षाचा सदस्य राहून मी निवडणूक नाही लढू शकत. मग काँग्रेस पक्षाचा मी राजीनामा दिला आणि अपक्ष म्हणून फॉर्म भरला. कारण काँग्रेस पक्षाला जो उमेदवार मिळालेला आहे तो तेवढा मजबूत नाही आहे तो. आता तुम्ही बघताय की त्यांनी कुठेही, आता मी रत्नागिरीमध्ये होतो तर तिथेही कळलं की त्यांनी अजून, ते रत्नागिरीत राहतात पण त्यांनी अजून पत्रकार परिषद नाही घेतली. आता चार दिवसावर निवडणूक आलेली, त्यांची कुठेही पत्रकार परिषद नाही. हां की हां, तर त्यांचं थोडंसं, आणि ते खूप वयस्कर असल्यामुळे असं तुम्हाला वा म्हणजे ठीक आहे, आता तसं बोलता येणार नाही, कारण शरद पवार पण खूप वयस्कर आहे, पण ते स्ट्रॉंग आहे, पण हा तरुण चेहरा वाटतो.
रमेश, म्हणजे तरुण चेहरा पाहिजे.
त्यांच्या बाबतीत ते वेगळी गोष्ट आहे, ते आयरन मॅन आहे ते. पण बाकी आता की साहेबांचं मी सांगू शकत नाही ते किती धावतील किती पळतील, कारण ही निवडणूक साडेसहाशे किलोमीटरची आहे. तलासरीच्या बाँड्रीपासून, गुजरात बाँड्रीपासून ते गोवा बाँड्रीपर्यंत ही निवडणूक आहे, तेवढं धावायचं आहे. आता मी गोवा बाँड्रीपासून धावत धावत इथपर्यंत आलो आहे, आता मला उद्या तलासरीपर्यंत जायचं आहे. हे सगळे धावाधाव चालू आहे आपली, सगळं प्लॅनिंग केलेलं आहे आणि गेल्या सहा महिन्यापासून फिरतोय मी. आणि या गोष्टी सगळ्या भौगोलिक परिस्थिती मला कोकणाची माहिती आहे. पालघर, ठाण्यातच राहतो मी, भिवंडीला राहतो. माझं म्हणजे रे रे रहिवास तिकडे आहे भिवंडीमध्ये आणि तिकडे पण चांगलं डेव्हलपमेंट, आमच्याकडे पण इन्फ इन्फ्रास्ट्रक्चरचा अभाव आहे तिथे, त्यासाठी मला खूप फाईट करावं लागतं. तिथे वीज वीज वाढीचं खूप टेन्शन आहे आम्हाला. तिथे टोरंटसारखे जे पॉवर प्रोजेक्ट आहे आलेले तिकडे फ्रँचायझी, त्या अव्वाच्या सव्वा बिल पाठवतात. आम्ही त्याच्यापासून खूप खूप त्रास भोगतोय, कारण आमचे जे कमाईचं जे कमाई होते त्याच्यातून पंचवीस टक्के आम्हाला वीज बिलच भरण्यात जातो आणि ते सगळ्या सगळ्यांना प्रॉब्लेम्स आहे. आता मी त्यांच्याविरुद्ध मोर्चा वगैरे काढलेला आहे तिकडे भिवंडीमध्ये आणि बऱ्याच अशा गोष्टी केलेल्या आहेत. हॉस्पिटलचं मी लोकायुक्तांकडे तक्रार केली, त्याची हेअरिंग लावली आणि हॉस्पिटलनी आता दरपत्रक जाहीर करायचे गव्हर्नमेंटच्या ॲपवर, असे ऑर्डर आले.
तुम्ही सर पदवीधर वेतनाचा सांगितला विषय, आपल्याकडे कुठे सुरू आहे भारत देशात पदवीधरांना वेतन मिळतो असं आहे?
पदवीधराचं वेतन असं असं तर चालू नाही, पण प त्या दर्जाचे ते लोक आहेत. आता दोन प प शिक्षक आहेत, एक बारावी डी एड आहे आणि पदवीधर डी एड आहे. तर बारावी डी एडचा वेतन पदवीधर कसा काय घेऊ शकतो, हा फरक आहे ना त्याच्यामध्ये. तर त्यासाठी आपण असं फाईट करणार आहे की आता गव्हर्नमेंटकडे पैसा बरोबर असतो, पण ते मुद्दामून यांना टाळतात शिक्षकांना की आमच्याकडे पैसा नाही, आम्ही कुठून देणार तुम्हाला. आता ठेके ठेकेदारीचे तुम्हाला माहिती आहे, हे जे ठेकेदारी काढली जाते, मोठमोठे टेंडर्स काढले जातात, ते ठेकेदारच टेंडर बनवतो, ठेकेदारच प्रोजेक्ट बनवतो, टेंडर बनवतो, तो पैसा त्याच्यामध्ये किती टेंडर करायला पाहिजे हे सगळं बनवून मिनिस्टरकडे जातो. म्हणजे तो पैसा चाराण्याचं काम असेल तर बाराण्याचं काम बनवून तो घेऊन जातो. मग तेव्हा सरकारकडे पैसा असतो. मग या शिक्षकांच्या प शिक्षक म्हणजे एक अशी बाब आहे की तो आज एज्युकेशन देतो, मुलांना घडवतो तो, तर त्याच्या बाबतीत सुद्धा थोडा विचार केला पाहिजे. तर तो त्या तो जर तो जर व्यवस्थित राहिला तर तो मुलांना शिक्षणसुद्धा त्या पद्धतीने व्यवस्थित देऊ शकतो. तर ती भूमिका माझी आहे की शिक्षकांसाठी ते काम करणार आपण आणि एज्युकेशनसाठी प्राधान्याने काम करणार आपण, की एज्युकेशन मोफत आणि जे जिल्हा परिषदच्या शाळा ज्या बंद करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे त्या आपल्याला आणून पाडायचं आहे, कारण जे गोरगरीब आहे त्यांच्यासाठी दुसरं ऑप्शन नाही आहे.
आपण यापूर्वी कधी निवडणूक लढवलेली आहे का?
नाही, मी यापूर्वी नाही.
आणि पनवेलमध्ये आलेला आहात तुम्ही, तर पनवेलमध्ये म्हटलात की समस्या आहेत किंवा काही करणार आहात, तर पनवेलसाठी असं काही भरीव काम केलेलं आहे का यापूर्वी?
पनवेलसाठी भरीव काम नाही केलं, पण हे जे सार्वजनिक काम आहे पुऱ्या महाराष्ट्राला लागू होणार आहे. आता मी जे तुम्हाला सांगितलं हॉस्पिटलचा विषय सांगितला, आता विधवा महिलांना पंच्याहत्तर हजार स्टॅम्प ड्युटी होती सक्सेशन घेण्यासाठी, तर आणि अभय योजना आम्हीच आणली. जी अभय योजना होती ज्याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी कमी करायची होती, जे फ्लॅट राहिले होते रजिस्ट्रेशन करायचे, तर त्याच्यामध्ये अभय योजना आणून ते स्टॅम्प ड्युटीची किंमत कमी झाल्यामुळे कितीतरी रजिस्ट्रेशन झाले जातात, ॲडज्युकेशन करून घेतले सर्व. तुम्हाला माहिती असेल अभय योजना आली की अजून तर तीस जूनपर्यंत लास्ट आहे, पण ती एक जुलै अजून जुलै महिना वाढवणार आहे आपण, कारण त्याच्यातून भरघोस रेव्हेन्यू मिळालेला आहे गव्हर्नमेंटला. तर अजून एक जो जुलैचा पण महिना वाढणार आहे, त्याच्यामध्ये अजून काही लोकांचे ॲडज्युकेशन आहेत, जुने स्टॅ जुने डॉक्युमेंट आहेत, ते रजिस्टर होतील त्यांचे. तर हे काही गोष्टीचे असे कामं केलेले आहेत आपण की ज्यांना लोकांना त्या गोष्टीचं म्हणजे राहत मिळालेली आहे. पॉलिसी मॅटरवरती काम जास्त केलं आहे आपण. यू एल सी काढली आपण, दहा पाच दहा दहा त्यांची खालची यू एल सी होती, शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये यू एल सी घातली होती घोडबंदर रोडला.
तुमच्यासाठी बंड एक प्रकारे तुम्ही बंडखोरीच केली काँग्रेसमधून, बंडखोरीच केली एक प्रकारे काँग्रेसमधून, तर तुम तुमच्या बंडखोरीचा फायदा बीजेपीला होणार नाही का डावखरेंना?
हां हा समजा असं तसंच नाही होणार, कारण आता डावखरेला ऑप्शनच नव्हता, कीर हे ऑप्शन नव्हते डावखऱ्यांना. आता मी माझ्या ज माझ्या मिनी रणनीती ऐकली की त्यांना मी जे मतदार आहेत त्यांना सगळ्यांना मी पत्र पाठवलं आणि मला कंटिन्यू फोन येतात मतदारांचे. माझा जो अजेंडा आहे हा अजेंडा मी पाठवला आहे तुम्हाला. डावखरेचा पण अजेंडा दाखवेन मी.
ते ऑनलाईन आहे सर्व, तुम्ही पण दिसता.
हा तो साधा आहे एकदम त्यांचा अजेंडा. मा माझं भरीव काम आहे, मी बरेचसे आश्वासन दिलेले आहेत, जे मला करता येईल ते आश्वासन मी दिलेले आहेत. आणि माझा रेल्वेचा पण प्रयत्न चालू आहे. माझं माझी वेबसाईटवर जा तुम्ही, मी ऐंशी मंत्र्यांना पत्र दिले केंद्र सरकारच्या, त्यांनी रेल रेल भवनला शिफारस केलेली आहे की Panvel to Dahanu local train चालू करायची वाया भिवंडी. म्हणजे काय होईल की जो सेंट्रल आणि वेस्टर्नचा जो भार आहे तो कमी होईल. जे लोक से दादरला जाऊन परत तिकडे वसईला जातात तर तो भार कमी होईल. आणि बोरिवली टू ठाणा पण ट्रेन चालू करायला सांगितलं. हा पण एक, कारण रोज जीव घेणा प्रवास झालेला आहे रेल्वेचा, रोज लोक मरतायत, पडून मरतायत, रोज ॲक्सिडेंट होत आहेत. त्याचा सगळा कच्चा चिट्टा मा माझ्या त्या वेबसाईटमध्ये माझ्या फाईल्स आहेत, सव्वीस विधायक कामं केलीत मी, त्याच्यामध्ये माझ्या वेबसाईटवरती तुम्ही चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल, कागदोपत्री सर्व मिळेल. काही पेपरला बातम्या पण आले ते पण आहेत त्याच्यामध्ये.
साहेब,
तुम्ही पदाधिकारी होता, तर तुम्हाला ह्या निवडणुकीत काय काँग्रेसकडून म्हणजे त्या कार्यकर्त्यांकडून किंवा पदाधिकाऱ्यांकडून काही मदत होते का?
असं तर सगळेच काँग्रेसचे माझे कार्यकर्ते म्हणतात की म्हणजे की बाबा तुम्हालाच तिकीट मिळालं, तुम्हाला का नाही मिळालं तिकीट, या काय गोष्टी होत्या. तर आता बघा प प्रत्येक प पक्षामध्ये गटबाजी असते, मला नाही द्यायचं, आपण यांनाच द्यायचं, यांना नाही द्यायचं, यांना पुढे येऊन नाही द्यायचं, काय अशा गोष्टी असतात गटबाजीमध्ये. तर थोडं तसंही झालेलं आहे.
बऱ्याच
त्याच्यामुळे माझी तयारी होती की मला तिकीट नाही मिळालं तरी मी अपक्ष लढणार, ही माझी तयारी होती. तिकीट मिळालं तर बेटर आहे की मला संघटना मिळते, संघटनेचा सपोर्ट मिळतो. पण आता संघटना नसली तरी माझे बरेच मित्र परिवार आहेत, त्यांना घेऊन मी सर्व मी माझं वाटचाल चालू केलेली आहे. ब तुम्ही पत्रकार लोकांमुळे मला अजून जास्त प्रकाश झोतात येतोय, मी पत्रकार परिषद घेतल्यामुळे.
आपल्याला आणखी कोणत्या सं- संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे?
आपल्याला शे ठाण्याच्या शेतकरी संघटनेने पाठिंबा दिला आहे आणि एक आपले क्रीडा ते कुठले हो, एकलव्य क्रीडा संस्था आहे, अजून काही संस्था आहे, ते त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला.
एकलव्य क्रीडा.
जेव्हा राष्ट्रीय पातळीवरच्या पक्षाचा उमेदवार असतो, मुख्य उमेदवार तो समजला जातो आपल्याकडे राजकारणात आणि त्याचाच प्रतिस्पर्धी उमेदवार असतो, अशा वेळेला तुमच्यासारखे जे उमेदवार प्रत्येक निवडणुकांमध्ये असतात, असे अनेक नाराज झालेले लोक उभे असतात, तर तुम्हाला काय आव्हानं वाटतात या निवडणुकांमध्ये? काय तुमच्या पुढे आव्हान असतं लोकांपर्यंत पोहोच?
नाही, आता काय झालं माहिती आहे, मी मी फिरलो ब सहा महिन्यापासून मी फिरतो, शिक्षक मतदार आणि बरेच मतदार सांगतात निरंजन डावखरे कुठे हो, निरंजन डावखरे तर येतच नाही, त्याला ऑप्शन उमेदवार नाही, काय करणार आम्ही? मग जेव्हा मी ऑप्शन उमेदवार नाहीच त्याला असं बोलल्यावर मग मी तयारीला लागलो की ऑप्शन उमेदवार आपण त्याच्या बरोबरीला आपण लढू शकतो. आणि तेरा उमेदवार आहे आता त्या रिंगणामध्ये, त्यांचं कुठेच ते त्यांच्या एरियातून बाहेर जात नाही जे उमेदवार उभे राहतात. फक्त कीर, मी आणि रमेश कीर आणि रमेश कीर संघटनेमध्ये चालले. पण संघटना पण नाराज आहे की संघटना म्हणते अरे अरे मला आम्हाला पोलिंग बूथ एजंट उभा करायला तरी तुम्ही काहीतरी आर्थिक तरतूद करा. पोलिंग बूथचा एजंट कसं अख्खा दिवस कसा उभा राहील तिकडे? तर
आर्थिक तरतूद म्हणजे त्यांनी उमेदवारांनी
हां, उमेदवारांनी त्या असं बोलतायत संघटने लोक, साहेब ते काहीच करत नाही आहे, नाश्ता पाण्याचा तर व्यवस्था करायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. ते त्यांनी दोन ठिकाणी मिटिंग घेतली तर तेच विषय झाला की जे कार्यकर्ते आहेत त्यांना ते काय असेच थोडी येतील दिवसभर उपाशी थोडी.
बेसिकली सर तुम्ही काय करता, म्हणजे तुमचं प्रोफेशन ॲज अ प्रोफेशन तुम्ही काय करता?
मी माझ्या माझा असोसिएट आहे, मी लिटिगेशन प्रॉपर्टीचं काम येतं माझ्याकडे, मी ते क्लिअर करायचं काम करतो.
ओके ओके.
जास्त करून मला माझ्याकडे शेतकरी लोक येतात, माझा आणि बिल्डर लोकांचा छत्तीसचा आकडा आहे, कारण ती केस काढतो मी बिल्डरांची सगळी, आणि मग त्यांच्या जमिनीचे व्यवहारात त्यांनी फसवलं असेल तर मग तिथे त्यांना मी न्याय मिळवून देतो त्यांना. आणि जर त्यांच्याकडे पैसे नसेल तर मी सुद्धा पैसे लावतो, त्यांना मिळवून देतो. आमचं ठरलेलं असतं बाबा तुला किती पैसे काढायला पाहिजे, मग ठीक आहे तुझे तुला एवढे तर आमचे एवढे, असं करून आम्ही व्यवसाय करत असतो. तर तो एक फायदा शे बऱ्याच शेतकऱ्यांना आम्ही श्रीमंत केलेला आहे, त्यांना बाहेर काढलेलं आहे या गोष्टीतून. आम्ही अशा काही फ्रॉड, जास्त करून माझ्याकडे फ्रॉड पेपर येतात, खोट्या पावर अटर्न्या, मी एकशे छप्पन तीनची ऑर्डर काढतो कोर्टातनं, मग ते एकशे छप्पन तीनची ऑर्डर काढल्यानंतर एफ आय आर होते त्याच्यामध्ये, मग ते पुढे पुरतं त्यांचं पोलीस इन्क्वायरी चालू, कधी कधी हायकोर्टातनं पण ऑर्डर काढा.
असोसिएशनला आपलं नाव आहे का? असे संघटना त्या फर्मने कुठल्या फर्मने करता का तुमच्या नावाने?
कुठलं नाही, त्यांच्याच नावाने करतो मी.
ओके.
हां, पण आमचं एक इंटरनल ठरलेलं असतं काय असेल तर.
पदवीधर मतदारसंघ आहे, मात्र तो फक्त नावापुरताच दिसतो. बरेचसे पदवीधर बेरोजगार आहे, काम नाही, धंदा नाही, पदवी घेतलेली आहे, पण अशा लोकांसाठी विशेष काय करणार फक्त पदवीधरांसाठी?
आता त्याच्यामध्ये मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे की त्यांच्यासाठी आर्थिक विकास महामंडळ, पदवीधर आर्थिक विकास महामंडळ साठी मी प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी एक भरीव तरतूद गव्हर्नमेंटला सांगणार की आज इकडे दोन लाख पदवीधर आहेत कोकणामध्ये, मुंबईमध्ये पंच्याहत्तर पदवीधरांची नोंदणी झाली, तिथं लिगल आहे. अजून ज्यांनी नोंदणी नाही केली ते वेगळे. आणि महाराष्ट्रातून अनेक कोकण पदवीधरमधनं निवडून येतात आमदार, ते पण आहेत माझ्यासोबत. तर त्या क-, कमीत कमी आता नोंदणीकृत जरी पकडलं तुम्ही तर जवळजवळ हे दोन लाख ते पंचा तीन लाख इथे मुंबईत, मुंबई आणि ठाण्यात, कोकणमध्येच झाले, म्हणजे लिगली जे नोंदणीकृत आहेत. बाकी महाराष्ट्रात अजून आहेत. तर तो पदवीधर आर्थिक विकास महामंडळ स्थापन झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये भरीव तरतूद करून त्यांना तिथं अर्थसहाय्य मिळाला पाहिजे बिझनेस करण्यासाठी, स्वयंरोजगार करण्यासाठी, वेगवेगळ्या गोष्टीसाठी त्यांना त्या ठिकाणी आर्थिक तर ही आपली भावना आहे की एक स्पेशल त्यांच्यासाठी एक महामंडळ आपण स्थापन करायला पाहिजे.